श्रोते हो नमस्कार. Sahitya Saurabh या कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. कार्यक्रमात सुरुवातीला ऐकूया prachi bapat यांचा ललितबंध दुपार.
संथ कलत्या दुपारी काय काय घडत असतं. कुठं एखादं चिमुकलं बाळ ओठ मुडपून रडत असतं, कुठं कोणी धान्य असतं टिपत, कपड्यांच्या घड्या घालत, कुठल्या कोणत्या घरी पडदे पाडून काळोख करून अंधार पाहुणा येतो, कुठे कोणी जुनी गाणी ऐकत बसतं, तर कधी कोणी पुस्तक वाचत पडतं. दुपार कायम अशी निवांत असते. जणू काळाचा एक ठिपका थांबतो, वाहत्या पाण्याचा एक प्रवाह अडतो. पहाट कशी अंगावरून दुडू दुडू धावते, सकाळ कधी धडपडते, कधी भराभर रांगते, चालते, धावते, पळतेच जणू. पण दुपारचं तसं नाही. दुपार मस्त घरंगळते. माध्यानीच्या खांद्यावरून एक दुडकी उडी मारते. दुपारच्या प्रत्येक तासाला स्वतःचा असा चेहरा आहे. आधी जेवायची लगबग असते. ऊन चढतं तसं कलकलायला लागतं, भूक लागते सपाटून. मग थोडं जेवण वगैरे झाल्यावर थोडं काही सुचू लागतं. उगाच आपलंच काही आपल्याला बोचू लागतं. बघा ना, म्हणूनच दुपारी किती जणींचे डोळे झरतात. कधी त्यात सय असते, कधी त्यात भय असते, कधी त्यात माय असते. दुपार मग अशी रंगत जाते. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर वेगळी असते दुपार. बालपणीची दुपार तर काय बोलावं तिच्याविषयी असं असतं. मागे वळून बघताना तर ती इतकी सुंदर दिसते. सतार जणू आठवणींची. प्रत्येक सूर मखमलीच लागतो. मग लहान असताना मोठं व्हायचं असतं सगळ्यांना, कोण घाई असते त्याची. पण मोठं झाल्यावर परत व्हायचं असतं लहान, मागे जायचं असतं. पण ते काय पाचव्या मजल्यावरून दडदड धावत तळमजल्यावर येण्याइतकं सोपं का आहे? आणि सुटून गेलेलं परत कुठे येतं? मग ते कधी हात असतात, कधी पाहायचं राहून गेलेलं नाटक, कधी रा लिहायची राहून गेलेली साडी, पैठणी, मग सोडून देतो आपण. मला असं नेहमी वाटतं की संध्याकाळवर खूप गेलं लिहिलं. ग्रेसनी तर अमर केली संध्याकाळ, त्याची ती निळी सावळी संध्याकाळ. कातर वेळेच्या रोमॅन्टिसिझममधून बाहेर नाही आलो आपण अजून, आणि कधी येऊ असं वाटतसुद्धा नाही. कारण तसं करायचं नसतंच आपल्याला, इतकं ते सोपं आहे. आणि रात्रीवर तर काय प्रतिभेचा वरदहस्तच असावा. कथा, कादंबरी, कविता, नाटक काही काही सोडलं नाही रात्रीने. आणि रात्रीला या साऱ्यांनी. नशीब एकेकाचं, दुसरं काय. पण रात्रीच्या या चांदण चुऱ्याला रंग देते खरं तर दुपार.
रात्रीला आपण सैलावतो, झोपतो निवांत, आस्वाद घेतो कधी चांदण्याचा, कधी चांदण्यातल्या आटीव दुधाचा, कधी सहवासाचा. हे सगळं शक्य होतं कारण झळा सोसतं कोणी. हे सगळं शक्य होतं कारण कळा सोसतं कोणी. हे सगळं शक्य होतं कारण कुणीतरी कुणास्तव राबतं, खपतं. मुलांसाठी ती आई असते, विद्यार्थ्यांसाठी बाई असते, लहान भावंडांची ताई असते, तशी रात्रीसाठी ती असते दुपार. मला तर दुपार विलक्षण आवडते. अनेकदा ती इतकी सरकन सरून जाते, आवडतं पुस्तक जणू. ते कसं उघडल्या क्षणीच वाचून संपतं. कधी ती रेंगाळते आठवणींसारखी, चांगल्या वाईट, पण देऊन जाणाऱ्या, शिकवून जाणाऱ्या काही, खरंच बरंच काही. कधी ती अशी सांडत राहते आणि मी एखाद्या लहान पोरीसारखी तिच्या मागे जात राहते, झेलीत तिला माझ्या खणाच्या परकरातून. माझं वेंधळेपण संपत नाही आणि दुपार माझी खरंच सरता सरत नाही. कधी ती एकदम कडक होते, मोठाले डोळे करून बघत राहते. कधी मी बावरते, कधी मी सावरते, कधी तिला मनवते हसून, कधी स्वतःच बसते कोपऱ्यात रुसून. म्हणून ती मला खूप आवडते, कारण ती एकच वेळ केवळ माझी असते. कधीतरी ना दुपार कविता होऊन येते इंदिराबाईंची, खूप रडवते. काय काय आठवत राहतं मग. आईचे हात, बहिणीच्या खोड्या, पावसाच्या पाण्यात सोडलेल्या होड्या. कशी नाही अशी दुपार प्रत्येकाची वेगळी असते, पण तरीही ती समानच असते. बहुधा एकाच वेळी सगळ्यांची असते. मागे एक चित्रपट पाहिला होता, नाव नाही आठवत आता, पण सगळा चित्रपट दुपारीच घडतो. पडद्यावरची दुपार तर वेगळीच भासते. म्हणून मोठं झाल्यावर आपण आपल्या सरलेल्या बालपणाकडे कसे बघू, अगदी तशी. धग गेलेली असते त्यातली केव्हाच निघून, आणि उरलेला असतो तो केवळ उबदारपणा. तो जाणवतो ती वेळ नक्कीच दुपार असते. तो उबदारपणा किती देऊन जातो मग. कधी आजीच्या गोधडीतून तो येतो भेटीला, कधी मित्रांच्या पत्रातून येतो, कधी भर दुपारी तापाने फणफणून झोपलेले असतो आपण आणि अवचित दोन हात कपाळावर फिरतात. कधी ते वडिलांचे तर कधी नवऱ्याचे असतात. स्पर्शच तो देतोच तो उबदारपणा, ती ऊब. पण ती अनुभवायची उसंत मात्र देते केवळ दुपार. माझ्या घरी दर दुपारी अडीच वाजता एक कावळा येतो आणि दोनदाच ओरडून जातो. कोण असेल, काय सांगतो, कुणास ठाऊक. पण दरवेळी तो तोच असतो हे मात्र निश्चित. तो केवळ दुपारीच का येतो कुणास ठाऊक. कदाचित त्याला सुद्धा माझ्या इतकीच आवडत असावी ती दुपार. काळाच्या दोन टोकांना जोडणारी म्हटलं तर एक छोटा बिंदू, म्हटलं तर खूप काही असतेच दुपार. इतकंच.
दुपार प्राची बापट यांचा ललितबंध श्रोतेहो आत्ताच आपण ऐकला आणि कार्यक्रमात यानंतर ऐकूया अमूल पंडित यांच्या कविता.
प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही अशा नाजूक गोष्टी घडलेल्या असतात की ज्या त्यांनी आपल्या मनामध्ये दडवण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि आपल्या अगदी जवळच्या लोकांपासून सुद्धा त्या लपवण्याचा प्रयत्न केलेला असतो. पण कधीतरी त्या अशा अचानक उफाळून वरती येतातच. त्याचीच गंमत सांगणारी माझी एक कविता अजूनही. खरं सांगू, अजूनही कुठेतरी तुझं नाव येतं आणि अजूनही माझ्या छातीत अगदी तसंच धडधडतं. कुठेतरी घडतेच भेट, उभे ठाकतो समोर थेट. कुटुंबही आपली आता परिचयाची असतात, आपली मैत्री असण्याला सरावलेली असतात. काय काय बोलतो आपण, खेळीमेळीने वागतो आपण. खरं सांगू, माझं मन त्यावेळेस दुसराच खेळ खेळत असतं. मला अगदी अलगद उचलून तुझ्या शेजारी ठेवत असतं. पण ते खरं नाही म्हणून मन अगदी हुरहुरतं. खरं सांगू, अजूनही कुठेतरी तुझं नाव येतं आणि अजूनही माझ्या छातीत अगदी तसंच धडधडतं. ग्रुपमधल्या कोणीतरी खूप दिवसांनी भेटतं, हा कसा आहे, तो कसा आहे, कोण कोण भेटतं, चौकशी करत बसतं. तुझं नाव येणं अगदी अपरिहार्य असतं. तुझी चौकशी माझ्याजवळ करणं अगदी स्वाभाविक असतं. मीही सांगतो बरी आहे, अमुक टप्प्यावर संसार आहे, तुझ्या माझ्यामध्ये तसा बऱ्यापैकी संवाद आहे. तो म्हणतो चांगलं आहे, भेटता बोलता मजा आहे. तो वेगळ्याच अर्थाने बोलत असतो. मी उगाचच गोरामोरा होतो. खरं सांगू, अजूनही कुठेतरी तुझं नाव येतं आणि अजूनही माझ्या छातीत अगदी तसंच धडधडतं. कुणीतरी जुना फोटो अल्बम उघडून बसतं, कुणीतरी जुना फोटो अल्बम उघडून बसतं, पावसामध्ये भिजून येतं, धुक्यामध्ये हरवून जातं. जगण्यात केवढी मजा होती असं म्हणत भावूक होतं. हा बघ कोण, ती बघ कोण, तो तो हा आणि ती ही. कोणीतरी मला म्हणतं तू कुठे दिसत नाहीस. त्यावर तुझं नाव घेऊन कोणी म्हणतं ती आहे का फोटोत, मग हा असणारच. खरं सांगू, एक क्षण हृदयाचं पाणी पाणी होतं. अजूनही कुठेतरी तुझं नाव येतं आणि अजूनही माझ्या छातीत अगदी तसंच धडधडतं. कधी आपण दोघंच भेटतो, कधी आपण दोघंच भेटतो, तेच पाढे वाचत बसतो. भावुकतेच्या सीमारेषा कसोशीने पाळत बसतो. तरी मी वाहवतोस, तुझ्या मनात डोकावतोस, तू शिताफीने गाडी वळवतेस, माझ्या डोक्यावर अदृश्यपणे टपली मारतेस. मला मोठं आश्चर्य वाटतं, इतकं तटस्थपणे हाताळणं हिला कसं काय जमतं.
आपल्या बोलण्यावरचं माझं सारं लक्षच उडतं. तुझ्या मनाचा ठाव घ्यावा असंच सारखं वाटू लागतं. तुझ्या डोळ्यात कधीतरी काहीतरी उमटावं हाच वेडा ध्यास माझं मन घेऊन बसतो. खरं सांगू खरं सांगू अजूनही कुठेतरी तुझं नाव येतं आणि अजूनही माझ्या छातीत अगदी तसंच धडधडतं, अगदी तसंच धडधडतं. सध्या आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये आहोत. थोडी थोडी थंडी अजून आपल्याला जाणवते, पण काही दिवसातच तुफान उकाडा सुरू होईल आणि मग सगळीकडे पाणी टंचाईच्या बातम्या यायला लागतील. तर त्या संदर्भातच तुम्हाला एक आधीच मी एक अलर्ट देतो या माझ्या कवितेमधून. कवितेचं नाव आहे पाणी. घरच्याच बाथरूममध्ये मला मुसळधार पाऊस हवा. घरच्याच बाथरूममध्ये मला मुसळधार पाऊस हवा. रेन डान्सचा फील देणारा एक मस्त शॉवर हवा. तिथेच हवा दूध सागर, तिथेच भुशी डॅम हवा, तिथेच हवे वॉटर पार्क आणि तिथेच तरण तलाव हवा. रोज माझी गाडी मला शुचिर्भूत करून हवी. रोज माझी गाडी मला शुचिर्भूत करून हवी. इतकी धुवा इतकी धुवा की रोज वाटली पाहिजे नवी. गाडीमधली मॅट अँड मॅट मला अगदी स्वच्छ हवी. काचांवरती पारदर्शक आणि नितळ चमक हवी. घरामधली फरशीसुद्धा आरशासारखी लख्ख हवी. घरामधली फरशीसुद्धा आरशासारखी लख्ख हवी. भांडीसुद्धा वाटली पाहिजेत कालच जणू घेतली नवी. स्वयंचलित धुलाई यंत्र दिवसभर चालू हवे. स्वयंचलित धुलाई यंत्र दिवसभर चालू हवे. फ्लश करताच जी हुजूर म्हणत पाणी यायला हवे. बाल्कनीतल्या झाडांनाही नको इतके पाणी हवे. बाल्कनीतल्या झाडांनाही नको इतके पाणी हवे. मन प्रसन्न करण्यासाठी घरातही कारंज हवे. ऑफिसमधल्या काचांवरही पाण्याचाच पडदा हवा. ऑफिसमधल्या काचांवरही पाण्याचाच पडदा हवा. वास्तुशास्त्राच्या नावाखाली धबधब्यांचा साज हवा. पैसे फेकतात पिण्यासाठी थंड थंड पाणी हवे. पैसे फेकतात पिण्यासाठी थंड थंड पाणी हवे. घशाची कोरड भागवायला कोल्ड्रिंक आणि ज्यूस हवे. विमानात, इस्पितळात, समुद्रात, वाळवंटात मी जिथे जिथे जाईन तिथे प्यायचे पाणी हवे. ढगांमधलं पाणी आटलंय, त्यात माझी चूक काय? अहो दुष्काळाचं सावट आहे, मला त्याची पर्वा नाही. अहो थोडा तरी संयम करा, ते आपलं काम नाही. अहो थोडं पाणी कमी वापरा, आपल्याला ते जमणार नाही. पाणीपट्टी भरतो मी, हे असंच व्हायला हवं. नळ सोडताच निमूटपणे त्यातून पाणी यायलाच हवं. इतकं अट्टहास बरा नव्हे, इतका अट्टहास बरा नव्हे, अहो खरंच पाणी संपेल. इतका अट्टहास बरा नव्हे, अहो खरंच पाणी संपेल. एकनाथांच्या देखत गाढव पाण्यावाचून प्राण सोडेल. एकनाथांच्या देखत गाढव पाण्यावाचून प्राण सोडेल.
बदललेल्या जीवनशैलीमुळे हल्ली लग्न टिकत नाहीत असं म्हणतात. त्याच्यासाठी काही संस्कार आपण आपल्या मुलांच्या किंवा विशेषतः मुलीच्या मनात रुजवले तर मला वाटतं सगळ्या गोष्टी पुढे खूप सुखावह होतील. त्याचीच काही गंमत सांगणारी ही कविता नवी नाती. नवी माणसं नवीन नाती हळूहळू आकार घेतील. नवी माणसं नवीन नाती हळूहळू आकार घेतील. बघता बघता तुझं आकाश तुझ्या नकळत व्यापून टाकतील. हळूहळू उमगून येतील नव्या चाली नव्या रीती. हळूहळू उमगून येतील नव्या चाली नव्या रीती. त्यांचे संस्कार होण्यासाठी ओलीच ठेव तुझी माती. रोज नव्या कर्तव्यांची तुझ्या यादीत भर पडेल. रोज तुझ्या कर्तव्यांची तुझ्या यादीत भर पडेल. काय करू कसं करू तुझं घोडं सतत अडेल. माया आणि आपुलकीने त्यांच्या पोटात चिरून घे. माया आणि आपुलकीने त्यांच्या पोटात चिरून घे. तिळा तिळा दार उघड त्यांच्याचकडून शिकून घे. मनात भीती बाळगू नकोस जुनी नाती विरण्याची. मनात भीती बाळगू नकोस जुनी नाती विरण्याची. उलट तुला संधी मिळेल ती नव्याने अनुभवण्याची. कधी रुसवे कधी फुगवे कधी खंत कधी खेद. कधी रुसवे कधी फुगवे कधी खंत कधी खेद. मनातलं सारं शब्दात मांडून करून टाकायचा त्यांचा भेद. नव्या वाटेवर चालता चालता तुलाच उमगेल सारे इंगित. नव्या वाटेवर चालता चालता तुलाच उमगेल सारे इंगित. जाणवेल तुला शोधतोय आपण हेच गाणे आणि हेच संगीत. सारे लिलया पार पाडेन हा संकल्प मनात कर. सारे लिलया पार पाडेन हा संकल्प मनात कर. निश्चिंत मनाने मोकळेपणाने जोडीदाराचा हात धर. निश्चिंत मनाने मोकळेपणाने जोडीदाराचा हात धर. इतका वेळ आपण काही कविता कविता असं काही ऐकतोय, तर कविता म्हणजे नक्की काय? थोडंसं माझ्या मनातलं. काहीतरी करता करता अवचितपणे स्तब्ध व्हावं. काहीतरी करता करता अवचितपणे स्तब्ध व्हावं. सुंदर काही गवसल्याच्या जाणीवेनं थरथरावं. मनामध्ये स्पंदनांचा कल्लोळ मग उडू द्यावा. मनामध्ये स्पंदनांचा कल्लोळ मग उडू द्यावा. त्यातील सारा तरलपणा हलके हलके टिपून घ्यावा. अनेक रंगी शब्दांनीही आवेगाने जन्म घ्यावा. अनेक रंगी शब्दांनीही आवेगाने जन्म घ्यावा. जगलेला अनुभव त्यात ओघवता मग उतरू द्यावा. शब्दांच्या त्या आभाळातून अर्थांचीच बरसात व्हावी. शब्दांच्या त्या आभाळातून अर्थांचीच बरसात व्हावी. डोळ्यामध्ये आनंदाला ओली ओली भरती यावी. सुंदर एका कागदावर शब्दफुलं उधळून द्यावी. तीच कविता रसिकाच्याही डोळ्यामधून वाचून घ्यावी. तीच कविता रसिकाच्याही डोळ्यामधून वाचून घ्यावी.
श्रोतेहो, अमूल पंडित यांच्या कविता आत्ताच आपण ऐकल्या sahitya saourabh या कार्यक्रमामध्ये. आणि कार्यक्रमात प्राची बापट यांचा आणखीन एक ललितबंध ऐकूया, दीप फुले.
दीपफुले. आपण असे उतरत असतो घाटातून आणि नजर जाईल तिथंही दिसतात फुलं दिव्यांची, उमललेली, उमलून आलेली, सतेज, चमचमणारी, लुकलुकणारी. घाटातून गाडी वळली की मध्येच दिसतात, मध्येच लुप्त होतात, लपंडाव खेळत असतात आपल्याशी, हसतात जणू. किती ती सुंदर दिसतात, मोहवतात. अशी ही दिव्यांची फुलं दूर असून सुद्धा मनाला प्रकाशित करतात. मग अशा सांजवेळी किती कविता आठवतात, किती गाणी तोंडावर येतात, आपण गुणगुणू लागतो त्यांना नकळतपणे आपल्याच. प्रकाश फार देऊन जातो आपल्याला, साथ देतो, सोबत करतो. बघा ना, आपले आपण एकटेच असताना जरासा अंधार पडला की आधी आपण दिवा लावतो, नकळतपणे हात जोडतो. प्रवास करत असताना मनातलं आणि घरातलं कोणी आपण आधी देवापुढे निरांजन लावतो. का आणि कशाला? तर तो लहानसा दिवा आपल्या मनाला खूप काही देऊन जातो. आधार मिळतो, बळ मिळतं. नकळत आपला हात जरासा थरथरतो, कधी वाऱ्याचा झोत येतो, ज्योत थरथरते. खरं सांगा, तिच्यासोबत आपला जीव किती किती वरखाली होतो. माहीत असतं यातलं काही खरं नाही, अशी ज्योत विझून काही वेडं वाकडं होत नाही, पण तरीही डोळ्यांच्या कळा पटकन ओलावतात, मनाला एकदम हुरहुरतं, थोडं कुठं दाटून येतं, पण पटकन आपण सावरतो, स्वतःलाच आवरतो, चटकन स्तोत्र वगैरे म्हणून मनाला शांतवतो. असं होतच राहतं, कारण मन नाठाळ आणि खट्याळ दोन्हीही असतं. मग अशा वेळी मनाला धाकात ठेवतो तो पण प्रकाशच असतो. प्रकाश प्रकाश असा खूप काही खूप काही आपल्याला देतच असतो. काही काही जुन्या कौलारू घरात प्रकाश येण्यासाठी एक खास सोय असते. एक दोन कौलं काढून तिथं काच बसवलेली असते. अशी घरं मग वेगळी भासतात. उगाचच त्या घरातली माणसं पण मग उबदार वाटतात. पण त्या घरात मजा मात्र खूप येते. प्रकाश असा सांडतो, किती आणि काय सुंदर खेळ मांडतो, जणू अंधाराशी तो भांडतो. ते डोकावणारे उन्हाचे कवडसे इतके सुंदर दिसतात. मला हे कवडसे नेहमी दारातून आत येणाऱ्या अब्दुल गब्दुल मांजरीसारखे वाटतात. लबाड कुठले, न सांगता येतात आणि आपल्याच नकळत आपल्याला फसवून जातात. वर हसतात मिठास आणि तिथेच आळसावून पहुडतात. जशी मांजरं जातात झोपून, कधी कोनाड्यात, कधी मधोमध घराच्या. किती त्या गोड दिसतात. पाय पोटाशी घेऊन झोपलेली मांजर किती सुंदर दिसते. तसेच हे कवडसे उन्हाचे फार सुरेख दिसतात. प्रकाश म्हणजे मनाला रंगीत बनवणारा जादूचा कुंचला जणू. म्हणूनच जे ह्यातून उतरतं ते विलक्षण सुंदर दिसतं. वस्तू खरं तर त्याच असतात, पण प्रकाशाची नजर लाभली की ते सगळं निराळं होऊन जातं.
जसं माणसं आपली किती साधी असतात, पण मनाच्या डोळ्यांनी पाहिलं तर ती किती अलौकिक भासतात. प्रकाश तो मनाचा डोळा असावा, नाही का? क्षणाक्षणाला बदलणारा आणि बदलवून टाकणारा बरंच काही इतकंच.
दीप फुले, प्राची बापट यांचा ललितबंध श्रोते हो आत्ताच आपण ऐकला sahitya saourabh या कार्यक्रमामध्ये. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं रोहिणी केस्ते यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. ही akashwani mumbai केंद्राची निर्मिती होती.